करोडो शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. पीएम किसान योजनेबद्दल अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये खात्यात कधी जमा होणार? कोट्यावधी शेतकऱ्यांना दिवाळीत मिळाली गोड बातमी. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. दिवाळीत पीएम किसान योजनेचा लाभ घेणाऱ्या कोट्यावधी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच एकवीसव्या हप्त्याचे दोन हजार रुपये जमा होणार आहेत. होय, पीएम किसान योजनेच्या एकवीसव्या हप्त्याची प्रतीक्षा असलेल्या शेतकऱ्यांना दिवाळीत गोड बातमी मिळाली आहे. छठ पूजेनंतर शेतकऱ्यांच्या खात्यात पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये जमा होतील अशी अपेक्षा आहे. ही रक्कम नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यातच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मात्र लाभार्थी शेतकऱ्यांनी त्यांची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करणे गरजेचं असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करून घ्यावे, जेणेकरून त्यांना एकवीसव्या हप्त्यापासून वंचित राहता येणार नाही. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, दरम्यान सहा नोव्हेंबरला बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी मतदान होत आहे. त्यामुळं पीएम किसान योजनेच्या एकवीसव्या हप्त्याचे दोन हजार रुपये त्याच काळात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल असे या ठिकाणी बोलले जात आहे. पण अद्याप अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. जशी घोषणा करण्यात येईल तसा व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमापर्यंत आपल्यापर्यंत लवकर पोहोचेल. तर या ठिकाणी पुढे आपण स्क्रीनवरती पाहू शकता, पंजाब, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड या राज्यामध्ये पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये तेथील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आहे अशी माहिती मिळत आहे. पुरामुळे या राज्यामधील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. त्यामुळे या राज्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यात या योजनेचा हप्त्याची रक्कम लवकरच जमा करण्यात आली होती.